छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 395व्या जयंती दिनानिमित्त ठाणे शहरातून काढण्यात आलेल्या जय शिवाजी जय भारत या 6 किलोमीटर अंतराच्या पदयात्रेस ठाणेकर नागरिकांसह शासकीय अधिकारी, कर्मचारी, शाळा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांचा अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला. जय शिवाजी जय भारत अशा घोषणा देत संपूर्ण पदयात्रेचा परिसर हा दुमदुमून गेला होता. 4000हून अधिक नागरिक या यात्रेत सहभागी झाले होते. यावेळी जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, महापालिकेचे आयुक्त सौरभ राव, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे, निवासी उपजिल्हाधिकारी डॉक्टर संदीप माने, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांच्यासह सर्व सहाय्यक आयुक्तही उपस्थित होते. भारत सरकार युवक कार्यक्रम आणि क्रीडा मंत्रालय यांच्या सूचनेनुसार जिल्हाधिकारी कार्यालय ठाणे आणि ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून या पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. ठाणे शहरातून सकाळी 7:30 वाजता शिवसमर्थ शाळेच्या पटांगणावर या यात्रेची सुरुवात झाली. ही यात्रा तेथून मारोतराव शिंदे तरण तलाव, प्रभात सिनेमा सिग्नल, रंगो बापूजी गुप्ते चौक, सेंट्रल मैदान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोड, खोपट सिग्नल, महापालिका मुख्यालय, पाचपाखाडी प्रशांत कॉर्नर, तलावपाळी येथून पुन्हा शिवसमर्थ शाळा पटांगण येथे ही पदयात्रा विसर्जित करण्यात आली. या पदयात्रेत सर्व शासकीय आस्थापनांचे अधिकारी, कर्मचारी, शैक्षणिक संस्थांमधील विद्यार्थी, NSS मधील सामाजिक संघटना, ट्रस्टमधील सर्व व्यक्ती मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. यावेळी पटांगणांवर शालेय विद्यार्थ्यांनी मैदानी खेळाची प्रात्यक्षिकं सादर केली. त्यानंतर विविध क्रीडा प्रकारात वैविध्यपूर्ण कामगिरी करणाऱ्या खेळाडूंचा सन्मान ठाणे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, महापालिका आयुक्त सौरभ राव, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला. बॅडमिंटनपटू आणि द्रोणाचार्य पुरस्कार प्राप्त श्रीकांत वाड, कबड्डी या क्रीडा प्रकारात अर्जुन पुरस्कार प्राप्त करणारे वाहतूक पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट, कबड्डीमध्ये शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त करणाऱ्या महापालिकेच्या उपायुक्त मीनल पालांडे, अद्वैता मांगले आदींचाही यावेळी सन्मान करण्यात आला.
छत्रपती शिवाजी महाराज यांची 395 जन्म जयंती याच्या निमित्ताने भारत सरकारची सूचना तसेच महाराष्ट्र सरकार यांच्याकडून प्राप्त झालेले निर्देश त्याच्या अनुषंगाने आपल्याला शिवपद यात्रा याचं आयोजन करायचा होता. त्याचा हेतू आपले जे युवक आहेत, युवती आहेत, त्यांच्यामध्ये शिवाजी महाराज यांचे संस्कार आरोपित करणे, त्या त्या अधिरोपित करणे हा होता. आणि आपण सगळ्यांना कल्पना आहेतच की संस्कृती आणि धर्मचे संरक्षक आणि सुशासन आणि स्वराज याचे संस्थापक म्हणून शिवाजी महाराज यांची कीर्ती आहे. मग त्यांचे गुण, त्यांचे जे संस्कार आहेत ते आपले अंगात ते अंतर्भूत झाले पाहिजे, हा एकंदरीत आजचे पदयात्रेचा हेतू होता. यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाची पूर्ण टीम, ठाणे महानगरपालिका, जिल्हा परिषदची पूर्ण टीम आणि विविध शासकीय कार्यालय, पोलीस डिपार्टमेंट, फायर डिपार्टमेंट हे सगळेच लोक सहभागी होते. साधारणतः 5000 पेक्षा जास्त नागरिकांनी या पदयात्रेमध्ये सहभाग दर्शवला आणि एकंदरीत खूप सुंदर, खूप ऊर्जावान एक वातावरण निर्मित झालेलं आहे.